आज तीस ऑक्टोबर रोजी तिथीनुसार कुष्मांड नवमी आहे. तिलाच आवळा नवमी तसेच अक्षय नवमी म्हणतात. आजच्याच दिवशी आवळा तसेच भोपळा दान करण्याला अतिशय महत्त्व आहे. पण हे दान का आणि कोणाला करावे, त्यामुळे कोणते लाभ होतात हे जाणून घेऊ. मंडळी, कुष्मांड नवमी कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला साजरी केली जाते. हा दिवस साधारणपणे दिवाळीनंतर येतो. याच दिवशीपासून द्वापर युगाची सुरुवात झाली असे मानले जाते. पौराणिक कथेनुसार एका मान्यतेनुसार याच दिवशी भगवान विष्णूंनी कुष्मांड नावाच्या राक्षसाचा वध करून धर्माचे रक्षण केले होते. त्यामुळे या दिवसाला कुष्मांड नवमी असे म्हणतात. आणि दानाचे महत्त्व पाहता कुष्मांड म्हणजे भोपळा किंवा petha, ज्याला आपण कोहळा म्हणतो. या दिवशी भोपळ्यामध्ये सोने किंवा चांदीची वस्तू ठेवून ब्राह्मणाला दान करण्याची विशेष परंपरा आहे. हे दान केल्याने अक्षय म्हणजे कधीही न संपणारे पुण्य प्राप्त होते अशी श्रद्धा आहे. कुष्मांड नवमीला आवळा नवमी किंवा धात्री नवमी असेही म्हणतात. याच दिवशी आवळा वृक्षाची पूजा केली जाते. विष्णूंचा वास म्हणजे धार्मिक मान्यतेनुसार कार्तिक महिन्याच्या नवमीपासून पौर्णिमेपर्यंत भगवान विष्णू आवळ्याच्या झाडात वास करतात. या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा करणे, त्याला पाणी अर्पण करणे आणि त्याच खाली बसून भोजन करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे उत्तम आरोग्य, सुख, समृद्धी आणि दीर्घायुष्य लाभते. मंडळी, अक्षय पुण्य म्हणजे ज्याचा कधीही क्षय होत नाही. या दिवशी केलेले कोणतेही शुभ कार्य, दानधर्म किंवा पूजापाठ यांचे फळ कधीही नष्ट होत नाही, ते अक्षय राहते. त्यामुळे हा दिवस दानधर्मासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. आवळा वृक्षाची पूजा करण्याचे महत्त्व म्हणजे आवळ्याच्या झाडाला हळद, कुंकू, अक्षता आणि फुले अर्पण करावीत. झाडाच्या खोडाला सूत किंवा धागा बांधून प्रदक्षिणा घालावी. सोबतच आवळ्याच्या झाडाखाली कुटुंबासोबत भोजन करून तिथेच ग्रहण करावे.